महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीच्या निमित्ताने व्याख्यानाचं आयोजन प्रास्ताविकामध्ये ज्या उद्देशाने सांगितलं तो उद्देश आमचा हाच होता सर, की आपण अधिकारवाणीने आम्हाला सांगावं, यासाठीच व्यासपीठावर आम्ही ज्या खरं म्हणजे आपल्यासारख्या विचारवंतांची आम्ही विचार करून आपली परवानगी घेऊन आम्ही हे सगळं करण्याचा प्रयत्न केला. त्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपले सगळ्यांचे आदरस्थान, ज्यांना खरं म्हणजे आत्ता आपण कुठल्याही कार्यक्रमाला जाताना सरांना खूप काही गोष्टींचा शारीरिक त्रास आणि त्या याचा बराचसा हे होतो, म्हणून खरं म्हणजे सरांनी आमच्या विनंतीला मान देऊन अध्यक्षपद स्वीकारलं. ते आपल्या खरं म्हणजे मराठवाड्याचं वैभव, विद्यापीठाचे संस्थापक कुलगुरू आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक असे आदरणीय डॉक्टर वाघमारे सर, आत्ताच ज्या आपण या सगळ्या, मी सुद्धा 5च मिनिटात संपवणार आहे, फार बोलणार नाही, कारण आपल्याला प्रमुख वक्त्यांचं ऐकायचं आहे. त्याचसाठी आपण अशा वक्त्यांची निवड केली की खरा बसवेश्वर ते मांडतील आणि आपल्या हृदयात ते उतरेल आणि आपण त्या वाट्याने चालण्याचा प्रयत्न करू. यासाठी जे त्यांनीही आपली खरं म्हणजे विनंती मान्य करून स्वीकारले असे आपले संपादक, लेखक, उच्च विचारवंत आदरणीय उत्तमरावजी कांबळे सर, आत्ताच अधिकारवाणीने ज्यांनी आपल्याला सुचवलं या भूमीमध्ये या महात्मा बसवेश्वरांच्या भूमीनं जे आपल्याला दिलंय ते अधिकाराने आपल्याला सांगायला हरकत नाही असं त्यांना वाटलं. याच खरं म्हणजे भूमीचे ते मार्गदर्शक आहेत आणि मराठवाड्यातल्या अनेक विद्यार्थ्यांना आजही त्यांना मदत करावीशी वाटते, विद्यार्थी त्यांनाही मदत मागण्यासाठी पुढे येतात. असे आपल्याच महाविद्यालयाचे माझे प्राचार्य आणि विचारवंत डॉक्टर कुंभार सर, त्याच पद्धतीने आता अधिकारवाणीने ज्यांनी आपल्याला सांगितलं की काय करावं लागणार आहे, तुम्ही कशासाठी आला, ते आपले आदरणीय रोडे सर आणि बसवपीठावर ज्यांची उपस्थिती या सगळ्या मान्यवरांच्या माध्यमातून आम्ही त्यांनाही आमंत्रित केलं. त्यांनी खूप छोट्या म्हणजे दोन शब्दात त्यांनी संपवलं, कारण कांबळे साहेबांना पुढे आपल्याला द्यायचं आहे म्हणून. असे राजू जुबरे, ते खूप खरं म्हणजे बसववादी विचारधारेचे खरे समर्थक आणि खरे लढवई आहे. आणि या व्यासपीठावर सर्व उपस्थित आमचे सहकारी संचालक, मी सर्वांचे नाव घेत नाही, आणि सर्वच उपस्थित आपण मान्यवर आणि शरण आणि शरणी पत्रकार बंधू, आणि खरं म्हणजे सर हा कार्यक्रमाचा उद्देशच आमचा तो आहे की या संस्थेला लागलेली जी आपण जे सांगितलं की समर्थ नेतृत्वाची गरज आहे, म्हणून अधिकारवाणीने सांगणारा सुद्धा असला पाहिजे, यासाठीच या कार्यक्रमाचं नियोजन झालंय असं मला वाटतंय. मनातनं आम्ही बसवेश्वरांना खरं म्हणजे आम्ही घडलो, आम्ही इथपर्यंत लढलो, आम्ही इथपर्यंत येऊ शकलो, हे बसवेश्वरांचे विचार कायक वे कैलास, वर्क is worship, ईश्वर त्या कर्मामध्ये आहे, हे आम्हाला ज्या दिवशी आईवडिलांच्या कर्मामधून समजलं, ते कर्म पाहायला आज मिळायला लागलंय. म्हणून या सगळं म्हणजे संस्थेचा सेवक होण्यासाठी आम्हाला ईश्वराने म्हणण्यापेक्षा त्या कर्मातून मिळालेल्या फळाचं आम्ही सोनं करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, पण आमच्याही लोकांची आम्हाला साथ पाहिजे. हे आपण म्हणलेलं रोडे सरांनी आम्हाला अधिकारवाणीने सांगितलं ते खरं आहे, ते प्रखरतेने सांगितलं. सर आम्ही त्याच पद्धतीची बांधणी करतोय, पण आपलंही मार्गदर्शन आम्ही वेळोवेळी घेणार आहे. खरं म्हणजे अनेक आम्ही इथपर्यंत येत असताना एका छोट्या समाजातून म्हणण्यापेक्षा एका छोट्या कुटुंबातून इथपर्यंत आम्ही येत असताना आम्ही फक्त कर्म आणि कर्माची व्याख्या आणि कर्मातून मिळणारा विषय हीच लढाईतून आम्ही शिकलो. कधीही हार मानली नाही, कधीही आम्ही लढाईमध्ये हरलो म्हणून आम्ही घरात बसलो नाही, म्हणून इथपर्यंत आम्ही येऊ शकलो सर. आणि हे तुमचंच खरं म्हणजे विचारधारा आमच्या मनावरती परिणाम करून गेली आणि तेच कारण आहे आज कुणी जरी आम्हाला कुण्या पद्धतीने तुम्ही काम करताय जरी म्हणत असलं तरी सर आम्ही नक्कीच खरं म्हणजे गौतम बुद्धांचा धम्म आणि तिथून सगळ्या आपण जे महापुरुषांची नावं घेतली त्याबरोबर महात्मा बसवेश्वर आणि शिवाजी महाराज सुद्धा महात्मा बसवेश्वरांच्या विचारधारेवर चालत होते असं मला वाटतंय. कारण शिवाजी महाराजांनी शेवटच्या क्षणामध्ये ज्या मावळ्यांची जुळवाजुळव केली ती मावळे खरं म्हणजे ज्या पद्धतीने होती ती बसवेश्वराच्या अनुभव मंटपातील शरण जसे होती तशा पद्धतीची रचना त्यांची होती. म्हणून त्यांनी बाकीच्या ज्या ज्या पद्धतीने विचारधारा सोडून माणसावर अन्याय करणाऱ्या लोकांचा नायनाट करू शकले, हीच खरी त्यामधली रीग होती. म्हणून आम्ही सर, आम्ही 100% आपल्याला आम्ही या निमित्ताने सांगू इच्छितो की खरंच रोडे सरांनी आता सांगितलं आम्हाला की अनेक फॅकल्टीज बंद पडण्याला आल्यात, अनेक खरं म्हणजे इथला सामान्य माणूस या भूमीकडे बघतो, कारण महात्मा बसवेश्वरांच्या विचारधारेवर ही निर्माण झालेली संस्था आणि या संस्थेचा संस्थापक खरं म्हणजे ज्यांना देशिकेंद्र महाराज आपण म्हणतो त्यांनी सुद्धा याच पद्धतीचं काम केलं असल्यामुळं आम्ही त्यांचा उल्लेख करतोय आणि त्या त्या अनुषंगाने आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. खरं म्हणजे त्यांनी केलेलं काम जनतेपुढे यावं. आपल्या खरं म्हणजे या संस्थेचा, या प्रत्येक शैक्षणिक संस्थेचा खरा पाया असतो तो इथं काम करणारा कर्मचारी असतो आणि त्यांनीच खरं म्हणजे हे काम पुढे नेलं पाहिजे, त्यांनीच प्रगतीच्या वाटा आपल्याला दाखवल्या पाहिजे. म्हणून आम्ही असं ठरवलं की त्यांना पूर्ण अधिकार द्यायचे आणि आम्ही संस्थाचालक खरे समाजसेवक आहोत, खरे सेवक आहोत हे त्यांना दाखवून देऊन त्यांच्या चुका जिथे होतील तिथं त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करण्याचं एवढा आम्ही वारसा सर या निमित्ताने आम्ही घेतलाय आणि तो पार पाडण्याचा खरंच आम्ही प्रयत्न नक्की करू. जोपर्यंत आम्हाला करता येईल तोपर्यंत आम्ही नक्कीच त्यातनं बसवेश्वरांच्या विचारातून आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून जो संघर्षवाद आणि कर्मवाद ज्या पद्धतीने पुढे आणि नेलाय आणि आपल्या घटनेमध्ये तो खरा म्हणजे आपल्यावरती आज कायद्याच्या रूपानं जो पद्धतीने आपण परिणाम करतोय तेच स्वीकारून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून या निमित्ताने सर आपल्याला एवढीच ग्वाही आम्ही देऊ शकतो की आमचा पूर्ण संचालक मंडळ एका प्रेरणेतून काम करण्याच्या तयारीत आहे. ठीक आहे, आमच्या चुका काही पण ते असतील, आम्ही एकमेकांना समजून घेण्यामध्ये कुठे कमी पडलं असू, पण नक्कीच ते करत असताना काही गोष्टी आपल्याला करत असताना सगळ्याच गोष्टीची गरज असते. आज बऱ्याच सेल्फ फायनान्स मधल्या संस्था पुढे येत आहेत, त्या करत असताना आता सरांनी उल्लेख केला की सगळ्यातल्या गरीब विद्यार्थ्यांनी कुठे जावं. सर आपण आम्हाला उल्लेखित केला, रोडे सरांनी आता उल्लेखित केलं की इथे कुंभार सरांनीही केलं की बसवेश्वरांचं खरं म्हणजे विचारधारेवर आधारित संशोधन केंद्र आपण निर्माण करावं.
सर, आम्ही आल्यानंतर जवळपास 2 मेला आलो, आज वर्षपूर्ती आमची होती आहे. आम्ही पहिल्यांदा तो निर्णय घेतलाय आणि त्याच्यावर आमच्या कॉलेजमध्ये आम्ही विद्यापीठाला विनंती केली, पण विद्यापीठाकडून मिळालं नाही. म्हणून आम्ही आता स्वतंत्र आमच्या महाविद्यालयामध्ये आमचं संशोधन केंद्र महाविद्यालयाच्या नावाने नक्कीच येण्याच्या प्रयत्नात आहे आणि आम्ही ते जास्तीत जास्त एक महिना दीड महिन्यामध्ये त्याचा आम्ही आणि त्याचा आपलाही आपण त्याच्यामध्ये सहभागी आहात, आपलंही नाव आमचं सहभागी आहे, कारण तुमच्याशिवाय हे पुढे जाणार नाही, तुमच्या दोघांच्या शिवाय. आणि सरांनाही आम्ही त्याच्यामध्ये आमंत्रित करणार आहोत आणि एक चांगलं सक्षम संशोधन केंद्र बसवेश्वरांचा विचार. खरं म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये मला एवढंच सांगायचं आहे की खरं म्हणजे आपण बसवेश्वरांच्या नावाने जयंत्या साजऱ्या करतो, बसवेश्वरांच्या नावाने आपण घोषणा करतो सरांनी म्हणल्यासारखं, पण आचरणात काय आणतो आपण? मला समजलेला बसवेश्वर तो मला समजला म्हणून मी इथपर्यंत येऊ शकलो. पैशाने किंवा कुठल्या गुंडेगिरीने किंवा कुठल्याही विचाराने नाही, तर फक्त बसवण्णांच्या कर्म ह्या त्यांनी दिलेल्या त्या मंत्रामुळे आपल्याच बाजूला बसव कल्याणला इथून आपण 50 किलोमीटरवरती अनुभव मंडपाची स्थापना ज्यांनी केली, त्या अनुभव मंडपामध्ये ज्या पद्धतीने 770 शरणांनी जे भाग घेतला, त्या 770 शरणांना खरं म्हणजे आपण अभिवादन केलं पाहिजे. कारण ज्यांच्या एक एक शरणांचा विषय जर आपण केला, एकेका शरणांचं एक एक वचन जर आपण वाचायचा विचार केला तर आपल्या जीवनात आपण परिवर्तन घडवू शकतो. ते त्यावेळेस ते जे शरण होते ते निर्माण करत असताना मात्र त्यांनी त्यांना त्या कुणाचा वसिला लावून त्यांनी त्या अनुभव मंडपामध्ये प्रवेश केला नाही किंवा त्यांना परवानगी दिली नाही. त्यांच्या कर्मावर आधारित, त्यांच्या कर्माच्या गुणांवरती जो कर्म केले त्या कर्माच्या माध्यमातून त्यांची निवड केली गेली आणि प्रत्येक माणसाला माणूस म्हणण्याचा अधिकार खरं म्हणजे त्यावेळेस बसवण्णाने मिळवून दिला. म्हणून बसवण्णा म्हणतात एका वचनामध्ये की हा कोणाचा, हा कोणाचा, हा कोणाचा ऐसे नच म्हणावे, हा आमुचा, हा आमुचा, हा आमुचा ऐसेच वदवावे, कुडल संगम देवा तुमचा घरचा पुत्र म्हणवावे. किती मोठा संदेश आहे हा संदेश. खरं म्हणजे सगळंच सांगून जातो. आता त्याच्यावर जास्त मी बोलणार नाही. कुमार सरांना पण आपलं कांबळे साहेबांना आपण द्यायचा वेळ, म्हणून मी या निमित्ताने या संचालक मंडळातील प्रत्येक सदस्य मी असेल, अध्यक्ष साहेब असतील, आमचा अभिष्ट चिंतन हा विषय नव्हताच. खरं म्हणजे एका कारणाने तो पुढे आला. खरं म्हणजे माझी 61 म्हणून माझे काही शरण फाउंडेशनचे निर्माते काही आमचे मंडळी आहेत. शरण फाउंडेशनची निर्मितीच आम्ही एवढ्यासाठी केली सर, की शरणांचा विचार सर्वसामान्य जनतेमध्ये जावा आणि शरणांचं कार्य आणि शरणांची वचनं लोकांपर्यंत यावी. कारण कर्म करणाऱ्या माणसांनी लिहिलेले वचनांची पूर्ती आजही आपण करू शकलो नाही. त्यामुळे ह्या शरण फाउंडेशनची निर्मिती आम्ही केली आणि त्यातनं लोकांना काहीतरी मिळेल या दृष्टीने आम्ही शेवटच्या टप्प्यात आपला प्रत्येक क्षण त्याच्यामध्ये घालवावा यासाठी हे करत असताना आमच्या काही मंडळींनी मला 61 वर्ष होत आहेत म्हणून ते अभिष्टचिंतन करण्याचा विषय केला. पण मी ते करत असताना मी सांगितलं की आपल्याला हे काही करायचं नाही, सरांचं फक्त एक त्यांचं वक्तव्य, त्यांचं व्याख्यान आपण ऐकू, आपण धन्य होऊ. तेही सरांची आमची ओळख नव्हती. कुंभार सरांना आम्ही विनंती केली की त्यांना फोन करून आपण बोला. आमच्या प्राचार्य सरांनी त्यांना भेटून त्यांना सांगितलं, त्यांनी ते मान्य केलं आणि मग आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केली. आणि अशाच ह्याच्यामध्ये आम्हाला एका मित्रांनी सांगितलं की बाबा सरांचा वाढदिवसही त्याच दिवशी आहे. मग आम्ही सांगितलं ना ठीक आहे, आपली वर्षपूर्ती आणि आम्ही दोघांचं एवढा मोठा अभिचिंतन करायला आम्ही सांगितलेलं नव्हतं, किंवा हे आपल्याला आता वेगळ्या पद्धतीच्या क्लिप्स तयार करून करा म्हणून आपण सांगितलेलं नव्हतं. म्हणून या माध्यमातून लोकांना सगळ्या आपल्या समाजातल्या, समाज म्हणजे समाजाची व्याख्या बसवण्णांच्या स्मरणातून आहे, आपण सगळ्याला एकत्रित करावं. या संस्थेचा गाडा चालत असताना ज्यांनी ज्यांनी या संस्थेत योगदान दिलेलं आहे त्यांना त्यांनाही माहीत व्हावं की आपण काय करतोय. आणि हे करत असताना आरोप प्रत्यारोप जरी होत असले तरी बसवण्णांना स्मरून आम्ही आता आपल्याला सांगतोय की बसवण्णांनी दिलेला जो कायक धर्म आहे तो पूर्ण करून संस्थेच्या माध्यमातून जे काही करता येते ते करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. बसवण्णांनी जे सांगितलं की तुम्ही कर्म केल्यानंतर तुमच्या गळ्यातला जो लिंग आहे त्याच्यावर जे अभिषेक होतोय, तुम्ही त्या मंदिरात अभिषेक करण्यापेक्षा त्याच्यावरला अभिषेक हे सगळ्यात पवित्र आहे आणि ते केल्यानंतर जे तुम्हाला सुचतं ते ईश्वर प्राप्तीचे लक्षण आहे. म्हणून ते गृहीत धरून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून या निमित्ताने खरं म्हणजे जास्त वेळ न घेता मी आपल्याला या सगळ्या विचारवंतांच्या समोर आम्ही खरं म्हणजे सांगायला तयार आहोत की मी पदाधिकारी सचिव म्हणून मोठा नाहीये, मी सेवक म्हणून मोठा आहे. सर, आम्हाला जे काही करता येईल या संस्थेसाठी करण्यासाठीचा प्रयत्न आम्ही पुढच्या दृष्टीने करणार आहे. आपण म्हणल्यासारखं अनेक अडथळे आहेत, अनेक प्रॉब्लेम्स आहेत, अनेक आर्थिकदृष्ट्या आता आमचं अंबाजोगाईचं खूप मोठं कॉलेज आहे, पण त्या कॉलेजला बंद पडण्याचा डाव खरं म्हणजे झाला. तिथल्या कर्मचाऱ्यांनी खूप कष्टातून ते केलेलं, पुढे आणलेलं कॉलेज, इथं खडकबावे सर हजर आहे, त्यांच्यावरही आरोप करण्याचा प्रयत्न आपण करतो. त्या चांगल्या लोकांना एकत्रित घेऊन पुढे जाणं हे संस्थेचं उद्दिष्ट आहे, पण आपण चांगल्या लोकांना मागं ठेवलात. आता सरांना आपण का बोलवलं? सरांच्या अधिकारवाणीतून आपल्याला काही गोष्टी शिकल्या पाहिजेत यासाठी आम्ही बोलवलं. तसं चांगल्या लोकांना अधिकारवाणीने, तो जरी कर्मचारी असला तर तो सभासदाच्या सचिवापेक्षा मोठा आहे, सदस्यापेक्षा मोठा आहे. सदस्य मोठा नाहीये, तो तिथं कर्म करून ज्यांनी निर्माण केलंय तो सगळ्यात मोठा आहे. म्हणून या निमित्ताने खरं म्हणजे या कार्यक्रमाचं आयोजनच त्यासाठी आपण केलं होतं. एक तर कामगार दिवस आहे, बसवण्णाच्या खऱ्या युक्तीतला आणि खऱ्या कर्माच्या गुप्त्यातून कर्म करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आणि कर्म करणाऱ्या माणसाचा हा दिवस आहे. म्हणून ज्यांनी जे दिलं त्या अनुभव मंटपात ज्यांनी ज्या पद्धतीने कर्म करणाऱ्याला एकत्रित करून ज्या अधिकारवाणीने वचन साहित्य निर्माण केलं त्याच्या एक एक वचनाचा सुद्धा आपण स्मरण करून पूर्ती करू शकत नाही. त्याचं कारण आहे की आपण मनाने शुद्ध नाही. म्हणून यासाठी खरं म्हणजे शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी ज्या पद्धतीने आम्हाला जागं केलं, खरं म्हणजे ते सुद्धा चांगले शरण होते. कोणी म्हणत असतील ते शैव होते, ते वीरशैव होते वगैरे वगैरे, मी मानत नाहीये, ते खरे बसववादी होते. कारण त्यांचा प्रत्येक शिष्य सुद्धा सगळ्या जातीतले होते. आपल्या कॉलेजमध्ये खरं म्हणजे सरांनी सांगितल्यासारखं इथे आत्ता जर विद्यार्थ्यांच्या संख्येचा विषय केला सर, तर खरं म्हणजे मुस्लिम, दलित आणि पिछड्या वर्गातले सगळ्या अशी माणसं आपल्या खरं म्हणजे इथे येऊन शिकली, कर्माने मोठी झाली. ज्या संस्थापक धर्मवीर देशिकेंद्र महाराजांच्या माधुकरी मागून खरं म्हणजे 45-46 ला ज्यांनी जे वसतिगृह चालवलं त्यामधून निर्माण झालेली सुद्धा अनेक कॉन्ट्रॅक्टर्स, अनेक इंजिनियर्स, अनेक डॉक्टर झाली. त्यांनी आम्हाला त्यांचं पुस्तक काढा, त्यांचे ग्रंथ काढा म्हणून ते आम्हाला पुढे आणून दिलं. असेही लोक आणखीन आहेत. म्हणून ही कर्मभूमी बसवण्णांची आहे. म्हणून इथं येणारा प्रत्येक माणूस त्याच स्वरूपाचा व्हावा यासाठी या व्याख्यानाचं आयोजन आप केलं. अभिष्ट चिंतन हे खरं म्हणजे त्याच्यातला मूळ हेतू आमचा नव्हता किंवा तो योगायोगाने आलेला विषय होता आणि काही कार्यकर्त्यांना ते सुचलेला विषय होता.
म्हणून जास्त न लांबवता या निमित्ताने आपल्याला खरं म्हणजे आपल्या समाजातील असतील किंवा इतर समाजातील असतील, सगळ्या संस्थाचालकांना सुद्धा आम्ही आज खरं म्हणजे पत्रिका दिली आहे की आता बसवेश्वर शिक्षण संस्था ही वेगळ्या मार्गाने पुढे चालली आहे आणि तो नक्की आम्ही नेणार. आम्ही अशा घोषणा नाही करणार, पण विद्यापीठ आता फार अवघड राहिलं नाही सर. विद्यापीठ हा विषय धर्मवीर देशिकेंद्र महाराजाच्या नावाने करण्याचा विषय आम्ही केला आहे. आम्हाला सगळ्या संचालकांनी जर साथ दिली, अध्यक्ष साहेबांनी तर परवाच आमचं बोलणं झालंय की सगळेच वेगळ्या पटने ऑटोनॉमस करावं की विद्यापीठ करावं या बाबतीत सुद्धा आमचा विचार झालाय. पण काही लोकांचा मनामध्ये वेगळे वेगळे विषय असतात, ते सुद्धा ते पुन्हा सहकार्य करतील आणि ह्या करून आम्ही पुढे जाण्याचा संकल्प नक्कीच करू. म्हणून देशिकेंद्र महाराजाच्या स्वप्नातील आणि बसवेश्वरांच्या विचारातील हे महाविद्यालय आणि शिक्षण संस्था पुढच्या काळामध्ये नक्कीच एक वेगळं पर्व आम्ही करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या विचाराने करू. ज्या ज्या वेळेस तुम्ही अधिकारवाणीने आम्हाला सांगाल ते आम्ही ऐकण्याला तयार आहोत आणि ते करून आपल्या सगळ्यांना समोर ठेवून आम्ही करण्याचा विषय करू. म्हणून या निमित्ताने एवढंच बोलून मी थांबतो. जय गुरु बसवलिंगाय नमः.